ज्योत्स्ना नागपुरे, वेगळा ब्ल्यू म्हणजे? या ब्ल्यू मधली कोणती पाहिजे? हे बघा, या ब्ल्यू आहे. ज्योत्स्ना नागपुरे, कोणती पाहिजे सांगा. काय तिसरा ब्ल्यू, वेगळा ब्ल्यू, काय म्हणताय तुमचं तुम्हाला कळतंय का? तीन ब्ल्यू आहेत, सगळ्या सारख्याच आहेत की ब्ल्यू. हे बघा, काठात सांगा. हे बघा, याचा काठ राणी कलरचा आहे. दोन राणी कलरचा काठ आहे आणि एक असा काठ आहे. राणी कलर पाहिजे का निळा पाहिजे? आलं का मनीषा इथापे यांचं पेमेंट? मनीषा इथापे ताई, कोणीही नुसती साड्यांवर नावं घालू नका, लगेच पेमेंट करा.
Thank you Rupali ताई. पे तिन्ही खाली दिलेल्या नंबरवरती, पण 7705984745 या नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. बुकिंग नंबर दिला आहे. चला, ब्ल्यू काय तुम्हाला वाटतंय काही मला कळत नाहीये तुम्हाला काय ब्ल्यू पाहिजे ते. बघा, कोणाला राणी कलरचा काठ आणि ब्ल्यू लिहा असं आणि पाठवा. 1000 किंमत आहे फक्त आणि फक्त. चला, मुनिया पैठणी त्यातली pink colour, Muniya Paithani pink colour आणि असा चॉकलेटी कलर आहे. मुनिया पैठणी पिंक, चॉकलेटी येलो. काय ब्लर दिसतंय, काय करणार मग? बंद करावं लागेल मला. बघू कसं दिसत. जाऊन माघारी आले तरी नाही म्हटलं, बंद करावं लागेल. दिसतंय की काय आता याच्यापेक्षा दिसतंय की ग? निळा रंग आरती जायगुडे. मगाशी पण आलं होतं. आहे, बरोबर आहे, ठीक आहे. कलर सांगा. बघा, हा कलर आहे मुनिया पैठणीमध्ये, पिंक कलर आहे मुनिया पैठणीमध्ये आणि येलो कलर आहे मुनिया पैठणीमध्ये. चला, 1000 रुपये पटापट. जोशीताई, आज साडी घेतली नाही तुम्ही, सगळ्या हळूहळू साड्या चालल्यात तरी पण. ताई, व्हिडिओ फक्त दिसत आहे म्हणजे काय? खूप सुंदर कलर आहे. सीमा थोरात ताई, thank you. नजर लागते बर.
मनीषा इथापे ताई, पेमेंट करा. निळा कलर, आरती जायगुडे, पेमेंट करा. आरती जायगुडे, मुद्दाम कुणीही नावं घालू नका, मला त्रास देऊ नका. खूप कामं आहेत, ब्रेसलेटची कामं खूप पडलेली आहेत माझ्याकडं. पेमेंट आलं की सांगा. आरती जायगुडे. हा निळा रंग ठेवलाय, पेमेंट करा. ताईकडच्या या शेवटच्या साड्या आहेत. मी साड्या बंद करणार आहे, त्यामुळं मी साड्या देत आहे. तुम्हाला बाहेर जाऊन याच 2-2.5 हजाराला घ्यायच्या आहेत तर निवांत घ्या. पैशाचा योग्य वापर करायचा, डोकं चालवू नका. हे बघा, पिंक कलर मुनिया पैठणी. हा, ज्यांना घ्यायचंय त्यांनीच हे करा, उगाच हे करू नका कोणीही. नावं द्या, लावा लेबल आणि परत त्याचं पेमेंटही नाही, तो नंबरही नाही, काहीच नाही. ते फसवा फसवीचे काम करू नका. चला पटापट, सगळे कलर दाखवून झालेले आहेत. तर दाखवू का? Pink Muniya Paithani, brown Muniya Paithani, yellow Muniya Paithani, yellow सदाफुली पैठणी, येलो, ओ असा येलो, चिकू कलर, रेड कलर, केशरी कलर, जांभळा कलर, पोपटी कलर, येलो कलर. सांगा काय हवंय ते.
4200 रुपये साडी आहे. किंमत कंपनीची 4200 आहे. फक्त साडी बघा, दोनच साड्या आहेत, त्यामुळं भांडा भांडी कराल. ही बघा साडी, 4200 किंमत आहे आणि बाहेर कोणीतरी 4200ला विकत पण आहे. हा ब्लाऊज आहे. पूर्ण भरलेली साडी आहे अशी, पिंक कलर, फक्त 1000 रुपये. हेवी साडी आहे, बनारस साडी आहे ती, हेवी आहे. हे बघा, 1000 रुपये. ह्याच्यात दोन आहेत, एक मोरपंखी आहे असा आणि एक राणी कलर आहे. स्पष्ट दिसत आहे. काय झालंय? तुम्ही साड्या पटपट घेत नाहीये म्हणून युट्यूब अस्पष्ट दाखवत आहे. हे बघा, 4200 रुपये किंमत आहे कंपनीची साडीची. मोरपंखी मला अनिता बमने, बनारसी, अनिता बनारसी. चला, ही यातली फक्त ती राहिली राणी कलर, ती दिली अनिताला. पुढच्या आता चव्हाण नाही, मोरपंखी संपली. आता कशातली मोरपंखी पाहिजे? सुनीता नेर राणी कलर, ठीक आहे. ही साडी घाला बरं ह्याच्यात. सुनीता नेरताई पेमेंट करा. बनारसमधली सुनीता नेरताई ना? हां, कोण आहे ग हे? कुत्र्याला दगड मारताना गवतात पडला आहे, 8 दिवस झाले तरी सापडत नाहीये. अजितदादा गेल्यापासून खूप भीती वाटते. एकतर घ्यायला माझ्याकडं पैसे नव्हते एवढे. मग मी काय करू? मी पाडलं का? मी दिलं का कुत्रं तुझ्या मागं सोडून की कुत्र्याच्या मागं जाऊन तुझं ब्रेसलेट पाड? आपण पैसे घालवतो म्हटल्यावर त्याचं संरक्षण करणं आपलं काम आहे. उद्या तुम्ही तुमचं काही हरवलं तरी म्हणाल, ताई माझं हे हरवलं आणि मी पैसे घालवले होते. आणि अजितदादा गेले आणि भीती वाटायचं काय कारण आहे? अजितदादा त्यांचं त्यांचा मृत्यू आला, ते गेले. मृत्यूला कोण अडवू शकतं? म्हणून तर मृत्यूला अडवणारा फक्त एकच आहे, काळाचा काल, महाकाल. आणि हे सगळ्यांकडे असावं एवढी इच्छा आहे माझी.
कुत्र्याला दगड मारा, काय मारा तिकडे, माझा काय संबंध आहे? मी माझ्या ह्यानं दिलं ना तुम्हाला, तुम्हाला जपता आलं नाही. उद्या कोणाला तरी नवरा सोडून देईल आणि मला म्हणाल ब्रेसलेट घेतलं होतं पण नवरा पळून गेला, तुझ्यामुळे गेला, तुझं ब्रेसलेट होतं हातात. सुनीता नेर बनारसी साडी ठेवली. अजितदादा गेले, भीती कशाला वाटायची आहे? त्यांचा मृत्यू आला ते गेले. इथं वरण आत्ता स्लॅब पडला तर माझा मृत्यू आला, मी गेले. नाही, त्यांची कमेंट याच्यात पण होती. गीता, गीताला निळा हसायला, निळा हसायला आलं गीता तुला. काय करणार आहे ग? त्या दिवशी कमेंट बघितलीस ना तू? आता ती कुत्र्याच्या मागे धावत जाऊन तिचं ब्रेसलेट पडलं, यात मी काय करणार आहे? आणि मी ब्रेसलेट घ्या, माझा माझा हा व्यवसाय. तुम्ही जर भाजी विकत असाल तर तुम्ही दिवसभरात किती वेळा म्हणाल 25ला पेंडी, 10ला पेंडी, 20ला पेंडी, 15ला 2, 30ला 2, काय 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 बडबडत असतात. मग माझा व्यवसाय मी रोज सांगणारच तुम्हाला ब्रेसलेट घ्या. टाइमपास नाही, त्यांची हे पण होती, कमेंट पण होती याच्यात. चला तुम्ही हे बोला परत परत परत. आज सगळ्यांना निळं हसायला आलं. अगं मग त्या काय म्हणतायत बघ ना वैश, हे गीता, की अजित दादा गेल्यापासून भीती वाटते. आता काय काय भीती वाटायची? आपल्याला विमानात जाऊन बसायचंय, मग कुत्र्याला दगड मारायचाच कशाला? आणि ते आता सापडलं तरी काय उपयोगाचं आहे? 100 जणांचे पाय पडले असतील त्याच्यावर. रुपाली दळवी 900 केलं आहे पेमेंट, ठीक आहे. मनीषा थापे आणि जायगुडे त्यांनी केलं का पेमेंट दोघींनी? मनीषा इथापे ताई का करत नाहीयेत पेमेंट? दुसऱ्या कोणाला घ्यायची असली तर अडून राहती साडी मग. चला, एकच नथ पैठणी आहे, 800 रुपये. एकच नथ पैठणी आहे, 800 रुपये. अजून एक नथ पैठणी 800 रुपये. हा, अजून एक नथ पैठणी 800 रुपये. तीन नथ पैठणी आहेत बघा. चला फटा फटा फटा. रुपाली दळवीचं काय झालं? आलंय ना?
हे बघा नथ पैठणी, 800 रुपये. चिंतामणी. हा एक कलर आहे. न कुंदा जाधव नथ ब्ल्यू. कुंदा जाधव, पेमेंट करा. चिंतामणी हे कोणा 800 रुपये. चिंतामणी 800 कोणाला पाहिजे? नथ पैठणी. मनाली रोकडे, चिंतामणी. नंतर आता मी साड्यांचं बंद केलं ना, मग सगळ्यांचे सारखे मेसेज येतील, ताई साड्या आण ना, ताई साड्या आण ना म्हणून. नाही आणणार ताई. मनाली रोकडे ताई, पेमेंट करा. चला, नथ पैठणीमध्ये वाईन कलर. नथ पैठणीमध्ये वाईन कलर. अनिशा सावंत, पेमेंट करा. नवीन दिसत आहेत अनिशा सावंत आणि व्हॉट्सअपवरची नावं सांगा. अनिशा सावंत, नथ पैठणी 800 रुपये, 100 रुपये कुरिअर चार्ज, पेमेंट करा. चला, अजून 1000 रुपयात माल तुम्हाला मस्त दाखवते, ते म्हणजे शालू. शालू साडी आहे बघा, 1000 रुपये. शालू साडी हिरवी, 1000 रुपये. गोल्डन पदर आहे मस्तपैकी, 1000 रुपये फक्त. 2,500-3,000 शालूच आहे हा, म्हणजे गरीबाचा शालूच आहे हा. 1000 रुपये हिरवी शालू साडी. नवीन आहे त्यांनी पेमेंट करा. चला, ही साडी बोला. कृतिका निनवेचे नाव आहे काय? कृतिका नवीन आहेत. अनिशा सावंत, हा पेमेंट करा म्हणजे साडी बाजूला ठेवते. चला, शालू साडी 1000 रुपये. एकच आहे एवढा पीस. उफ, एकच राहिलेली आहे शालू साडी. हे बघा, खड्यांचं वर्क आहे सगळं त्याच्यावर.
पेमेंट लगेच करा. अजून मनीषा थपेताईंचं पेमेंट आलं नाहीये साडी बुक करून. उगाच नावं नाही सांगायची. चला, ही कोणाला पाहिजे आहे? मला हिरवी मयुरी चौगते, चौगुले, चौगते काय आहे? हे बघा, शालू साडी आहे. शालू साडी 1000 रुपये फक्त. 3,500-4,000 रुपये किंमत आहे त्याची. मयुरीला शालू साडी हवी आहे. मग लक्ष्मी केवते शालू साडी हिरवी. लक्ष्मी केवते ताईंना देते मी. लक्ष्मी केवते ताई, पेमेंट करा. साडी तुमच्या नावावर ठेवली आहे, शालू साडी. चला, ही एक 800 रुपयाची पैठणी बघा. मला परत लाईव्ह घ्यायला लावू नका. हे बघा, 800 रुपये, 800 रुपये पैठणी. ही पैठणी नाही म्हणता येणार, कॉटन सिल्क आहे. 800 रुपये. तीन कलर आहेत यात, 800 रुपये. ग्रीन संपली, एकच होती. हे बघा, ही गुलाबी 800 रुपये आहे. यातलाच नेव्ही ब्ल्यू आहे आणि यातला चिंतामणी पण आहे 800 रुपये. बघा पटापट, चिंतामणी, नेव्ही ब्ल्यू आणि गुलाबी, पटापट. 800 रुपये, 100 रुपये कुरिअर चार्ज. हे बघा, या तीन परत 800च्या आल्यात आत्ता. चिंतामणी 800 रुपये, ब्ल्यू 800 रुपये, पिंक 800 रुपये. पेमेंट ज्यांनी केलं नाहीये त्यांनी फटाफट पेमेंट करा. अनिशा सावंत, पेमेंट आलं का? अनिशा सावंत, आलं.
सुजाता चव्हाण, वेल नथ पैठणी कुठे आहे? वाईन कलर नथ पैठणी संपली की. ह्या तीन मधलं आता फक्त सांगा, बाकी संपलेल्या आहेत या. ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू माझ्या हातात आहे ती. मोर आहेत खाली. 800 रुपये पैठणी लिहा आणि कलर लिहा पुढं. 800 पैठणी ही चिंतामणी ब्ल्यू आणि पिंक. 800 पैठणी सिंधू भाटे नेव्ही ब्ल्यू. ओके.
हे येतात वर आहेत.
हं?
इथं पैसे दोन्ही वर.
एकच आहे. मनीषा इथापे. ठीक आहे.
एकच पेमेंट.
एकच पेमेंट आहे की?
एक दिली.
दोन आहेत. हा, मनीषा इथापे ताई, दोनचं पेमेंट असलं तर दोनचं करा. सिंधू भाटे ताईंना नेव्ही ब्ल्यू 800 रुपये. चला, तुम्हाला 800 रुपये आवडतंय वाटतं. नेव्ही ब्ल्यू संपला. पिंक आणि चिंतामणी बोला. पिंक आणि चिंतामणी बोला 800मध्ये. पिंक आणि चिंतामणी. नथ नाही आहे ही, फुलं आहेत छोटी छोटी. नथ पैठणीसारखं काम आहे. मोर येत असे. नेव्ही ब्ल्यू संपली आहे. चिंतामणी वैशाली भातखंडे. ए, नथ नाहीये वैशुती, ही नथ पैठणी नाहीये. ठेवायची का तुला? चिंतामणी वैशू, साडी नीट बघ, नथ नाहीये ही. नथ पैठणी गेल्या, संपल्या. हे बघ, ही 800ची अशी आहे. आणि तर नेव्ही ब्ल्यू संपली की ग. सिंधू भाटे त्यांनी घेतली नेव्ही ब्ल्यू. कल्पना पाटील चिंतामणी. हा, कल्पना पाटील ताई, पेमेंट करा. 800 रुपये, 100 रुपये कुरिअर चार्ज. कल्पना पाटील नाही आले. मनीषा इथापे. हा, मनीषा इथापे ताई, दोन साड्या घेतल्या तो तुम्ही पेमेंट नाही करत आहे. कल्पना पाटील चिंतामणी साडी पेमेंट करा. कसं वाजतंय? कल्पना पाटील चिंतामणी ठेवली. चला, या 800 मधली पिंक राहिली.
नेव्ही ब्ल्यू नाही आहे वैश हे. सिंधू भाटे ताई पे केले, ठीक आहे. तुमची साडी खालीच ठेवली मी. मनीषा इथापे ताई, कल्पना पाटील ताई यांच्या साड्यावरती आहेत. माझा फोन कुठे आहे? काय माझे हे थांबलं का काय कमेंट? गुलाबी बघा कुणाला पाहिजे ह्याच्यातली 800 वाली गुलाबी. केलं आहे मनीषा इथापे ताई. कोणत्या नावावर केलंय पेमेंट? इथं का दिसत नाही? एकच पेमेंट केलंय आणि दोन साड्या घेतल्यात असं झालंय. मेसेज खालीवर होत आहेत, उशिरा येत आहेत लाईव्ह. ह्याचा युट्यूबचा प्रॉब्लेम आहे का ह्याचा प्रॉब्लेम आहे काही कळना. मनीषा इथापे ताईचं पेमेंट आलंय म्हणून मी सारखं नाव घेते तुमचं. एकच साडीचं पेमेंट केलंय आणि दोन साड्यांवर नाव घातलंय मनीषा इथापे ताई. आलं का? आलं? हा, आलंय पेमेंट आता. एवढी सुंदर साडी आहे, काढून ठेवली आणि नाही मिळाली तुम्हाला तर. कमेंट्स उशिरा येत आहेत का? काय झालं आता? एंजल ब्युटी घ्यायचं आता सोमवारी. सोमवारी घ्यायचं आता. साड्या सोडून तेल घेऊन बसू का मी? चला, ही 800 रुपये पटकन बोला. 800 रुपये. या कुणाला होलसेलमध्ये घ्यायच्या आहेत का? हजारच्या पैठणी साड्या होलसेलमध्ये कुणाला विकण्यासाठी, लग्नासाठी का सांगा.
बघा, अजून एक साडी दाखवते तुम्हाला मी. सुंदर असं सूत असं ह्याला येणार आहे सगळं साडी अशा. आणि पदर असा विणलेला पोपटाचा पदर आहे. 800.